प्रेमाशी संबंधित प्रियकर प्रेयसी, नवरा बायको अशा बऱ्याच प्रजाती सगळ्यांना माहिती आहेत. पण सगळ्यात डेंजर प्रजाती आहे ती म्हणजे मानलेला भाऊ आणि मानलेली बहीण. आणि याचा कोणाला कोणाला तरी कधीतरी त्रास झालेला असेलच. जे कोणी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एकमेकांना म्हणतात की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्यांनी या प्रजातीपासून सावधान राहिलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर माझ्या कवितेचं नाव आहे मानलेला भाऊ. त्यानं केलं तिच्यावर प्रेम मनापासून मनोसोक्त. तिलाही वाटलं थोडं व्हावं त्याच्यासमोर व्यक्त. ती त्याला तिच्या मानलेल्या भावाविषयी सांगायची. त्यालाही त्यांची भांडणं थोडी इंटरेस्टिंग वाटायची. हा पट्ट्या पुढं त्यांची सोडवायला भांडणं, तिचं दरवेळी त्याच्यासमोर काहीतरी वेगळं मांडणं. कधी म्हणायची, तूच रे तो स्वभावाने मला खूप गोड वाटतो, तुझ्याविषयी मनात वेगळाच भाव दाटतो. तिचं आणि त्याचं घर म्हणजे शहराची दोन टोकं, पण प्रेमात कुठे कोणाला असतं एवढं डोकं. तिला सोडायला तो तिच्या घरापर्यंत जायचा, सोबत आणखी 4-5 मित्रांना न्यायचा. मित्र त्याला समजुतीच्या 4 गोष्टी सांगायचे, जागोजागी याला तिचे मानलेले भाऊ भेटायचे. मित्र त्याला समजुतीच्या 4-5 गोष्टी सांगायचे, जागोजागी त्याला तिचे मानलेले भाऊ भेटायचे. मित्र सांगायचे, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. तो म्हणायचा, थांबायचं तर थांबा, नाहीतर सरळ रस्ता धरा. एक दिवस असा आला, याची खरंच विकेट पडली, जेव्हा तिनं याची ओळख माझा भाऊ अशी करून दिली. भावाचे डोळे आणि तोंड एका वेळी मोठं झालं. एका क्षणात भावाला अख्खं ब्रह्मांड आठवलं. बाई ग, बहीण म्हणून का केला एवढा खटाटोप? याचसाठी का बये मी उडवली माझी झोप? बाई ग, बहीण म्हणून का केला एवढा खटाटोप? याचसाठी का बये मी उडवली माझी झोप? रक्षाबंधन लांब आहे आणि भाऊबीजी जवळ नाही. कधी बनवलंस भाऊ मला आणि मला कसं कळलं नाही? अगं बँड बाजा वरात भटजी रेडी होती घोडी. अगं बँड बाजा वरात भटजी रेडी होती घोडी. असं डायरेक्ट भाऊ केलंस, लाज वाटू दे थोडी.
इथून पुढे कानाला खडा नको तसल्या भानगडी. इथून पुढे कानाला खडा नको तसल्या भानगडी. ही तुझी गाराणी नको आणि नकोच तुझी लाडीगोडी. तुझी गाराणीही नकोत आणि नकोच तुझी लाडीगोडी. हा चाललो मी बहिणे दुसरा कुठला भाऊ गटव. हा चाललो मी बहिणे दुसरा कुठला भाऊ गटव. आणि रक्षाबंधनाला मला आठवणीनं राखी वाटव. त्या राखीमुळे मला माझा मूर्खपणा आठवेल. त्या राखीमुळे मला माझा मूर्खपणा आठवेल आणि प्रेमभंगाचा दर्द जुना नव्यानं काही शिकवेल. आणि प्रेमभंगाचा दर्द जुना नव्यानं काही शिकवेल. वेळ गेला बराच हे सगळं पुसट होत गेलेलं. वेळ गेला बराच हे सगळं पुसट होत गेलेलं. ऑफिस, काम, घर यांनी त्याला पुरतं दमवलेलं. वेळ गेला बराच हे सगळं पुसट होत गेलेलं. ऑफिस, काम, घर यांनी त्याला पुरतं दमवलेलं. एक दिवशी अचानक आली लग्नपत्रिका. एक दिवशी अचानक आली लग्नपत्रिका. वधू म्हणून तिचं नाव, वर तिचा मानलेला भाऊ, बरं का. Thank you, धन्यवाद.